गुरुचरित्र पारायण प्रत्येकाला करावंसं वाटतं आणि दत्तजयंती विशेष गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं असं आपल्याला वाटत असतं, पण काही अडचणीमुळे, काही कारणांमुळे आपण पारायण करू शकत नाही. आणि जेव्हा जेव्हा कोणीतरी बघतो की आपण कोणाचं तरी पारायण बघतो की असं ह्या व्यक्ती पारायणाला बसलेला आहे किंवा केंद्रातही असंख्य बायका पारायणाला बसतात, मग तेव्हा मनात हुरहुर लागते की मला पण पारायण करायचं होतं, पण काही कारणांमुळे मग त्याच्यामुळे अगदी मार्गशीर्षमध्ये येणारे लग्नकार्य आहेत, आपला मासिक धर्म, सुतक, विटळ अशा विविध कारणांमुळे आपण पारायण करू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप जास्त वाईट वाटतं की आपल्याकडून होत नाही. मग तुम्हाला माहिती आहे का गुरुचरित्र पारायण आणि अर्थात गुरुचरित्र पारायण करणं खूप सोपं आहे. म्हणजे चला वाटलं की लगेच बसायचं, पण त्या पारायणाच्या वेळेत 7 दिवसामध्ये ज्या काही असंख्य अडचणी येतात तर त्याच्यामुळे पण खरं तर गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेला आहे आणि हे पारायण करणं हे प्रत्येकाचं भाग्य असतं आणि प्रत्येकाच्याच नशिबात असतं असंही नाही आहे. म्हणून तर प्रत्येक सप्ताहामध्ये प्रत्येकजण पारायण करू शकतो असं सुद्धा नाही. पण तुम्हाला माहिती आहे का अगदी गुरुचरित्र पारायण इतकंच फळ तुम्हाला जर तुम्ही हे 2 पारायण केले तर ते तुम्हाला मिळणार आहे. ते कुठले तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता कुठले दोन ग्रंथ आहेत, आधीच मी तुम्हाला सांगितलं की गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेला आहे आणि प्रत्येकाच्या घरात पारायण व्हावं, कोणी पारायण करावं, कोणाकडून पारायण करून घ्यावं, हे सगळं करता करविता महाराज आहेत. आपण फक्त निमित्त मात्र असतो आणि कदाचित प्रत्येकाला ते नशिबात नसतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की संसारिक अडचणी असतात, ताई आमच्या घरात मांसाहार केला जातो, आम्हाला काही गोष्टीचं पालन आमच्याकडून होणारच नाही आहे किंवा अगदी मी झोपून असते, मी पारायण करू शकत नाही, मला कंप्लीट बेडरेस्ट आहे, तर मला अगदी 9वा महिना लागलेला आहे आणि आत्ताच मला पारायण करायचं आहे, मग अशा वेळेस पण आपण पारायण करू शकत नाही. मग संक्षिप्त गुरुचरित्र आणि सप्तशती गुरुचरित्र या ही ग्रंथाचं जरी तुम्ही पारायण केलं तरीही तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ तुम्हाला हमखास मिळणार आहे. आता तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र करा किंवा सप्तशती गुरुचरित्र करा, जो ग्रंथ तुम्हाला उपलब्ध होईल त्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे आणि हा तेवढाच दिव्य आणि तेवढाच प्रभावी ग्रंथ आहे. काहीही न करण्यापेक्षा दत्त महाराजांची ही सेवा होते याच्यासाठी आभार मानावे, आपण त्यांचे आभार मानावे की नाही माझ्याकडून काही नाही होऊ शकत, पण तुम्ही हे करून घेताय माझ्याकडून, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं तर लग्नकार्य आहे, घरात कोणीतरी डिलिव्हरी होणार आहे, आपलं आजारपण आहे, मासिक धर्म आहे, सूतक आहे, मग अशा वेळेस तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्र जे अगदी 1 ते 1.25 तासामध्ये ते पारायण होतं, 7 अध्यायाचं आहे संक्षिप्त गुरुचरित्र आहे आणि श्री सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ आहे. आता हा ग्रंथ जर तुम्ही वाचायला गेला तर रोज तर म्हणजे संपूर्ण ग्रंथ तुम्ही वाचला तर तुमचा 2 तासात होईल. संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं फळ तुम्हाला 2 तासात मिळणार आहे आणि संक्षिप्त गुरुचरित्र जर तुम्ही ग्रंथाचं पारायण केलं तर हा सुद्धा ग्रंथ तुम्ही अगदी 1 ते सव्वा तासामध्ये वाचू शकता. कधी वाचायचा आहे तर 28 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये. ताई असं नाही बरं का, तुम्ही कधी पण वाचू शकता. आता आपल्याला माहिती आहे की समजा यावेळेस मध्येच तारीख आहे किंवा तुमचं विठ्ठल सुतक संपणार आहे, मग आधी पण तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. हे तुम्ही एका दिवसाचंही पठण करू शकता. तर तो संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ तर तो तुम्ही एका दिवसातही आरामशीर तुमच्याकडून तो पठण होईल. आता सप्तशती गुरुचरित्र सार याच्यामध्ये पण 51 अध्याय आहेत. तर पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे तर बघा एक अध्याय. आता हा ग्रंथ ना तुम्हाला कुठल्या पण धार्मिक दुकानात सप्तशती गुरुचरित्र सार आणि संक्षिप्त गुरुचरित्र हे दोन्ही ग्रंथ तुम्हाला कुठल्या पण धार्मिक दुकानात जिथे वह्या पुस्तकं मिळतात, जिथे धार्मिक ग्रंथ मिळतात तर तिथे तुम्हाला हे ग्रंथ मिळून जातील. 40 रुपयाचा ग्रंथ आहे, तो सुद्धा 40-50 रुपयाचा ग्रंथ आहे, तर तुम्ही आणून घ्या आणि नक्कीच पारायण करा. आता नियमअटी पण तुम्हाला सांगितल्या. आणि हा जो ग्रंथ आहे ना तर सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ वाचण्याच्या आधी दत्तात्रेय स्तोत्रम पठण करायचं असतं आणि दत्तस्तोत्रम जे चंचल मन आहे ना इकडे तिकडे भरकटतं तर त्याला चंचल स्थिर करण्यासाठी एक ते स्तोत्रम आहे, श्री दत्तस्तोत्रम आहे आणि नंतर मग तुम्ही अध्यायाला सुरुवात करू शकता. मूळ गुरुचरित्र ग्रंथ जो दिंडोरी प्रणीत आहे. आता मूळ गुरुचरित्र ग्रंथ हा महिला वाचू शकत नाही म्हणून आपण दिंडोरी प्रणीत ग्रंथ वाचतो. ज्यांना गुरुचरित्र ग्रंथ वाचायला जमणार आहे तर त्यांनी तोच वाचावा, पण काहीही माझ्याकडून सेवा नाही होणार आहे, दोन्हीपैकी जो मिळेल तो घ्यावा. नियमअटी सांगितल्या बघा. सप्तशती गुरुचरित्र सार आणि संक्षिप्त गुरुचरित्र सार बरेच लोक म्हणतात की याचे काही नियम नाही आहेत, पण तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता. पण मी तुम्हाला सांगते की गुरुचरित्र आहे ना तर तो छोटा आहे किंवा मोठा आहे, तो गुरुचरित्र ग्रंथ आहे. तुम्हाला जर इच्छा असेल मग तुम्ही म्हणजे आता मी इथे काही खात नाही, तुम्हाला सांगते 7 दिवसामध्ये कांदा लसूण वर्ज्य करत असते, त्याच्यामध्ये मग एकच धान्य खाते. आता या ग्रंथामध्ये खूप साधं सोपं आहे, तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करा, म्हणजे मी सांगते म्हणून तरी करा. तर या 7 दिवसामध्ये पारायण करायचं असेल तर किंवा अगदी एका दिवसामध्ये करायचं असेल तर त्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करा. बाकी मग तुम्ही चपाती खाऊ शकता. आता मी जेव्हा करते ना तर तेव्हा मी भात पण खात नाही, तर मी चपाती साधी भाजी जी असेल तर ती खायची. याची मांडणी करायची का? अजिबात नाही. तर त्याची संक्षिप्त गुरुचरित्र मांडणी करायची का? अजिबात नाही. तर या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही एका बैठकीत करणार असाल तर खूप उत्तम आहे. म्हणजे आज मी एक पारायण झालं तर मग उद्या एक पारायण नाही झालं तर 7 दिवसामध्ये एक तरी पारायण करा, 3 तरी पारायण करा, 5 पारायण करा, 7 पारायण करा, तुम्ही करून बघा. या सेवेचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पण काय सांगते मी तुम्हाला, तुम्हाला मूळ ग्रंथ जर वाचणार असाल तर मग तोच वाचावा, पण नसेल जर तुम्ही हा सुद्धा तेवढाच दिव्य आणि प्रभावी ग्रंथ आहे. आता काळं घालून वाचायचं नाही आहे, ब्रह्मचर्याचं पालन करावं. जर तुम्ही 3 दिवस करणार असाल तर 3 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करावं आणि कांदा लसूण वर्ज्य करावा. भात वगैरे तर मी तर खात नाही, तर याचे असे खूप काही नियम नाही आहेत, तर तुम्ही खाल्लंच पाहिजे. तर मी तुम्हाला सांगेल की गुरुचरित्र ग्रंथ एवढा दिव्य आणि पवित्र ग्रंथ आहे, तर मग या 7 दिवसामध्ये कांदा लसूण वर्ज्य केला तर काय होणार आहे का? परान्य नाही खाल्लं तर काही होणार आहे का?
पण तुम्ही 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ताई मी एकाच दिवसात पठण करणार आहे. समजा गुरुवार आला मध्ये तर मग मी गुरुवारी पठण करेन, नाही गुरुवार नाही येणार आहे, कारण शुक्रवारी सुरू होतं आहे तर मग गुरुवारी सांगता आहे, तर ताई मग सोमवार आला, मग एका दिवसात पठण करणार असाल तर मग तुम्ही एका दिवसात पठण करणार असाल तर मग कांदा लसूण वर्ज्य करा, वरण भात नका खाऊ, भाजी चपाती खा. मग आम्ही हे 7 दिवस करणार आहे. कांदा लसूण कृपया करून वर्ज्य करा. बाकी लोक भात वगैरे खातात, बाकी तुमची इच्छा. पण मी तुम्हाला सांगेल की जर करायचं असेल तर मग व्यवस्थित करा, नाही तर मग फक्त वाचायचं म्हणून वाचायचं आणि करायचं म्हणून करायचं. आपण देवावर कुठलेही उपकार करत नाही. आपण आपल्या अडचणी खूप आहेत आणि आपल्याला सेवा एवढीशीच करायची आहे. आणि आपलं असतं ना की अडचणी तर अशा एवढ्या असतात आणि सेवा एवढीशीच करायची आहे, मग ते कुठे जाईल? तर त्या अडचणी जरी एवढ्या आहेत तर मग सेवा पण तेवढ्याच वाढवायच्या असतात. तर काही बंधनं असतात, त्याचं पालन तुम्हाला करायचं असतं. संक्षिप्त गुरुचरित्र आणि सप्तशती गुरुचरित्र सार सेम नेम आहेत. आता आम्ही खाली झोपू शकत नाही. मी तुम्हाला सांगितलं की गुरुचरित्राचे नियम पाळण्याचा प्रयत्न करा, पण मी आजारी आहे, मग ताई मी खाली झोपू शकत नाही, मी प्रेग्नेंट आहे, 7वा महिना आहे, उठ बस मला होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही दिवाणवर झोपू शकता. फक्त जे कपडे आहेत ना ते धुतलेले असावे, कारण सप्तशती गुरुचरित्र साराचे एवढे नियम नाही आहेत, पण मी पाळते बाबा. आता तुम्ही पाळणं न पाळणं, कोणी किती खावं कोणी किती पाळावं हे प्रत्येकाचं नियम आहेत. मी तुम्हाला म्हणणारच नाही आहे तुम्ही असंच करा तसंच करा, बाकी तुमची इच्छा. पराणे वर्ज्य आहे, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही आहे. नैवेद्य प्रसाद तुम्ही खाऊ शकता. कांदा लसूण वर्ज्य करावा. एक दिवस जरी करणार असाल तरी पण करा आणि रोज एक पारायण करा. तर एका तासात संक्षिप्त गुरुचरित्र 1 ते 0.75 तासामध्ये तुमचं होणार आहे. ते पारायण तुम्ही करावं. तर 7च अध्यायाचं आहे आणि रोज एक केलं तरी हरकत नाही आणि एक दिवसाआड केलं तरी हरकत नाही, तुमची इच्छा. पण तुम्ही ही सेवा करा. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण मी करणार आहे आणि सप्तशती पारायण हे माझं करून झालेलं आहे. तर याचा अनुभव खूप सुंदर आहे. मनातल्या इच्छा पूर्ण होतातच आणि नक्कीच तुम्ही श्रद्धेने करा, विश्वासाने करा, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. दत्त महाराज आहेत ना ते आयुष्यात दत्तसेवा, गुरूंची सेवा आपल्याला पाहिजे आहे. त्यांचं वलय कवच आपल्यासोबत असणं महत्त्वाचं आहे. स्वामी चरित्र सारामृत बरोबर ही सुद्धा सेवा तुम्ही करा. आता संक्षिप्त गुरुचरित्र एवढे 7 अध्याय आहेत, आम्ही एका बैठकीत होणार नाही, मग 2 वेळा करू शकतो का? तर बघा, शक्यतो करण्याचा प्रयत्न करा. लहान बाळ आहेत, उठावं लागतं, कधी काही अडचणी आल्या ना तर मग उठावं लागतं किंवा कोणीतरी आलं तर मग उठावं लागतं. मग अशा वेळेस अगदी झालं तर तुम्ही थोडे अध्याय मग आधी वाचा आणि थोडे अध्याय नंतर तुम्ही वाचू शकता. आणि खूपच एमर्जन्सी आली तरच, नाही तर मग एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला सांगते, बाकी आहेत पण ब्रह्मचर्याचं पालन, काळं वस्त्र घालायचं नाही आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, पराणे वर्ज्य करायचं आहे. समजा 28 तारखेला बसलात आणि एक पारायण झालं, संपूर्ण तुमचं वाचून झालं आणि नंतर मग 4 दिवस गॅप आला, मग 5व्या दिवशी तुम्ही कंटिन्यू करा. आणि जर तुम्हाला या 7 दिवसामध्ये 3 पारायण करायचं असेल, एक पारायण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. सुरुवातीला पहिल्या दिवशी स्वामी स्तवन पठण करायचं. मी आता तुम्हाला काही बंधन घालत नाही आहे, पण मला असं वाटतं की हा सुद्धा गुरुचरित्राचा तेवढाच प्रभावी ग्रंथ आहे. म्हणून मी काय करते, एक माळ श्री स्वामी समर्थ असते, मग एक माळ गायत्री मंत्र घेते, स्वामी स्तवन घेते, अथर्वशीर्ष घेते आणि मग पहिल्या दिवशी सेवेला म्हणजेच समजा मी एक पारायण केलं किंवा 3 पारायण केलं, प्रत्येक दिवशी मी सेवेच्या आधी या सगळ्या सेवा करून घेणार आहे. मी करते, मग या सेवा आधी करायच्या आणि नंतर पारायणाला सुरुवात करायची. तर तुम्ही करा असं नाही आहे, पण मी करते. गुरुचरित्रातला तो एक अंश आहे, तो सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. आपण थोडं पालन करतो तर तेवढं, आणि काही नाही एक माळ गायत्री मंत्र वगैरे घ्यायला काही जास्त तुम्हाला वेळ लागत नाही. कमीत कमी स्वामी स्तवन घ्या आणि मग एक माळ गायत्री मंत्र घ्यावी आणि नंतर मग तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. नक्कीच तुम्ही ही सेवा करा तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पण या ग्रंथाचं पठण करा. बरेच काही कामं आहेत त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, पण मी तर हे करणार आहे संक्षिप्त गुरुचरित्र. तर तुम्हाला पण मी सांगेल की तुम्हीही करण्याचा प्रयत्न करा आणि शेवटी करता करविता महाराज आहेत, आपण कोणी नाही. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.